नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो पोलीस पाटील भरतीबाबत एक मोठं अपडेट आपण आज आपल्या चॅनलच्या माध्यमातून पाहणार आहोत की पोलीस पाटील भरती ही जालना जिल्हांतर्गत काही रिक्त पदे भरण्याबाबत निघालेली आहे. तर याबद्दलची एक महत्त्वपूर्ण माहिती आपण आपल्या या चॅनलच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला सर्वात प्रथम अपडेट मिळायला सुरुवात होतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया.
तर मित्रांनो, पोलीस पाटील भरती ही निघालेली आहे. तर हा सुधारित परिपत्रक जिल्हा दंडाधिकारी कार्यालय जालना याचा तुम्ही पाहत असाल की या अंतर्गत मित्रांनो की पोलीस पाटील याचे रिक्त पदे भरण्याबाबतचा हा परिपत्रक आहे. तर याच अंतर्गत जालना जिल्ह्यातील पोलीस पाटील यांचे एकूण मंजूर पदे ही नऊशे तेवीस आहेत. तर त्यापैकी काही कार्यरत पदे ही फक्त आता एकशे नव्याण्णव एकशे नव्याण्णव असून रिक्त पदे ही सातशे चोवीस आहेत. तर मित्रांनो, या रिक्त पदासाठी ही भरती निघालेली आहे. तर याचमुळे गाव पातळीवर कायदा किंवा सुव्यवस्था अबाधित राहण्यास किंवा कार्यकारी दंडाधिकारी व पोलीस अधिकारी यांना आवश्यक ती माहिती मिळण्यास अडचण निर्माण होत आहे आणि याच अंतर्गत सदर अडचण ही निर्माण होऊ नये म्हणून गावातील गुन्हेगारीचे प्रमाण वाढू नये, तसेच गावातील नागरिकाचे किंवा सामाजिक स्वास्थ्य व शांतता अबाधित राहील यासाठी नैसर्गिक किंवा आपत्तीसारख्या अडचणीमध्ये योग्य ती उपाययोजना तातडीने करता येण्यास मदत होईल म्हणून ही पोलीस पाटील भरती ही करण्यात येत आहे. मित्रांनो, ग्राम पोलीस अधिनियम अंतर्गत एकोणावीसशे सदुसष्टचे कलम तीन नुसार प्राप्त अधिकारानुसार जी काही खालील प्रमाणे जी काही निर्देश स्वरूपात वेळापत्रक ठरवून हे पद भर भरती करण्यात येणार आहेत. तर मित्रांनो, जी काही पदे भरती करण्यात येणार आहे ते त्याचे स्वरूप कशा प्रकारचे असेल, टप्पे कशा प्रकारे असेल, कालावधी कशा प्रकारचा असणार आहे, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आपल्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर नक्की या व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका, व्यवस्थितपणे हा व्हिडिओ बघा. याच्यामध्ये व्यवस्थितपणे संपूर्ण माहिती आपण याच्यामध्ये बघितलेली आहोत मित्रांनो. तर भरती प्रक्रियेचे टप्पे असणार आहे. या भरती प्रक्रियेचे टप्पे कसे असतील तर बिंदू नामावली तयार करणे व ती मंजूर करून घेणे. बिंदू नामावली म्हणजे जी काही भरती असेल ती बिंदू नामावली तपासणी करूनच प्रमाणीकरण हे करण्यात येणार आहे. त्याच्यानंतर जाहीर जी काही नोटीस असेल नंबर दोन मध्ये जाहीर नोटीस प्रसिद्ध करून गाव न्याय आरक्षण निश्चित करणे, म्हणजे जो काही गाव न्याय आरक्षण निश्चित अंतर्गत जागा जागा असतील त्या जागा अंतर्गतच त्या पातळीसाठी ती जे काही पद असतील त्याच्यासाठी ठरवून जे काही आरक्षण असतील त्याच्या अंतर्गतच ते पद भरता येणार आहे. आणि यासाठी एक सप्टेंबर ते चार सप्टेंबर दोन हजार पंचवीस अंतर्गत हे निरे जो काही आरक्षण असेल गाव निहाय आरक्षण तो असणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, आरक्षणावर आक्षेप मागविणे म्हणजे एखाद्या जागासाठी कुठेतरी पात्र असून तिथे कोणत्याही एखाद्या कॅटेगरीसाठी जर तिथे जागा नसतील तर तुम्ही त्या आरक्षणावर आक्षेप मागू शकता किंवा दंड दंडाधिकारी कार्यालय किंवा जो काही तहसील कार्यालय तिथे जाऊन तुम्ही त्या कॅटेगरीसाठी आक्षेप किंवा आरक्षणासाठी तिथे एक जागा ऍड करू शकता. तर याच्यासाठी तुम्ही आरक्षणावर आक्षेप हे मागू शकता. तर त्याच्यासाठी आठ सप्टेंबर ते दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस अंतर्गत ती तारीख देण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर जाहिरात प्रसिद्ध करणे, जाहिरात प्रसिद्ध ही बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस अंतर्गत करण्यात येईल. त्याच्यानंतर जो काही अर्ज मागविणे आहे म्हणजे ऑनलाईन ॲप्लिकेशन, म्हणजे तुमच्याकडून ऑनलाईन हे ॲप्लिकेशनच्या माध्यमातून किंवा ऑनलाईन तुमच्याकडून हे अर्ज मागवले जातील. तर त्याची तारीख असणार आहे बारा सप्टेंबर ते सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत, म्हणजे दोन हजार पंचवीस अंतर्गत तुम्ही या अठ्ठावीस ते एक सत्तावीस तारखेपर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. त्याच्यानंतर अर्जाची छाननी करणे व अर्जदार यांना प्रवेशपत्र वाटप करणे अठ्ठावीस सप्टेंबर ते एक ऑक्टोबर पर्यंत तुम्ही करू शकता. लेखी लेखी परीक्षा ही पाच ऑक्टोबर रोजी असणार आहे. पाच ऑक्टोबरच्या नंतर लगेच लेखी परीक्षेचा जो काही निकाल असेल तो प्रसिद्ध करण्यात येईल. तर प्रसिद्ध करण्यात येणारा जो काही निकाल असेल तो सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस अंतर्गत करण्यात येणार आहे. त्याच्यानंतर पात्र उमेदवाराची तोंडी परीक्षा मुलाखती सुद्धा होणार आहे. मित्रांनो, जर तुम्ही लेखी परीक्षामध्ये पास झाला तर तुमची मुलाखती या अंतर्गत घेण्यात येणार आहे. तर त्याच्यासाठी आठ ऑक्टोबर ते दहा ऑक्टोबर अंतर्गत तुमची मुलाखत होईल आणि त्यानुसार पात्र उमेदवारांना नियुक्तीपत्र हे पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस अंतर्गत नियुक्तीपत्र हे देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, पोलीस पाटील पदाची भरती प्रक्रिया राबवित असताना महाराष्ट्र ग्राम पोलीस अधिनियम एकोणावीसशे सदुसष्टच्या अंतर्गत महाराष्ट्र ग्राम पोलीस पोलीस पाटील या भरतीसाठी सेवा प्रवेश, पगार, भत्ते आणि सेवेच्या इतर शर्ती या जी आरच्या अंतर्गत देण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारची भरती आहे. तर याच अंतर्गत जे काही आरक्षण च्या मुद्द्यावरती जागा असतील ते सुद्धा आपण इथे पाहणार आहोत की उप उपविभागीय अधिकारी तथा उपविभागीय दंडाधिकारी यांच्या कार्यालयाअंतर्गत अंबड किंवा ज्या काही तालुका असतील, अंबड असेल, घनसावंगी असेल, त्याच्यातील जे काही गावे असतील त्याच्यासाठी सर्वसाधारण सर्वसाधारण आरक्षण अंतर्गत ज्या काही कॅटेगरी असतील त्याच्यासाठी जागा आहेत. तर ही लिस्ट मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिल्याच्या नंतर तुम्ही डाउनलोड करून बघू शकता या लिस्टमध्ये की कोणत्या गावासाठी कोणतं आरक्षण किंवा कोणासाठी जागा ही सुटलेली आहे. तर अशा प्रकारची ही जी काही भरती आहे मित्रांनो, या भरती अंतर्गत एक जो काही मोठं पद किंवा जो काही गावातलं एक पद असतं तो याच्या अंतर्गत रिक्त असलेला आहे आणि गाव पातळीवर कोणताही कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहू नये किंवा अबाधित राहण्यास मदत होईल अशा प्रकारची जी काही गुन्हेगारीचे प्रमाण आहे ते वाढू नये या अंतर्गत गाव पातळीवर पोलीस पाटील हे पद एक महत्त्वाचं पद असतं, तर त्याच्यासाठीच हे भरती ही होत आहे. आणि याच अंतर्गत मित्रांनो या भरती अंतर्गत ग्राम पोलीस अधिनियम म्हणजे ग्राम पोलीस ज्या काही ग्रामीण पोलीस अंतर्गत असतील त्याच्या अधिनियमांतर्गत एकोणीसशे सदुसष्टचे कलम तीन नुसार ही प्राप्त अधिकारानुसार भरती ही करण्यात येत आहे. तर मित्रांनो एक अशा प्रकारची पोलीस पाटील यांचे रिक्त पदे भरण्याबाबत आपण एक महत्त्वाची माहिती आपल्या चॅनलच्या अंतर्गत बघितलेली आहोत. तर नऊशे तेवीस पदे आहेत. नऊशे तेवीस पदापैकी फक्त कार्यरत आता एकशे नव्याण्णव पद ही आहे. तर आता जी काही उर्वरित पदे आहे म्हणजे सातशे चोवीस पदेसाठी ही भरती आहे. आणि याच अंतर्गत जर तुम्ही या भरती अंतर्गत जर पात्र ठरत असाल तर मित्रांनो नक्की या भरतीसाठी तुम्ही फॉर्म भरू शकता. तर एकदम व्यवस्थितपणे आपण ही माहिती बघितलेली आहोत. तर आपला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या नातेवाईकांना, मित्रांना हा व्हिडिओ नक्की शेअर करायला विसरू नका, जेणेकरून त्यांना एक महत्त्वपूर्ण माहिती मिळेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.